झाडू वापरायचे वास्तुशास्त्रीय काही नियम. होळीनंतर झाडूचे काय करायचे? हे नियम पाळले नाही तर अनेक समस्या येऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या नियमांचे पालन केलेच पाहिजे. ते नियम कोणते आहेत ते जाणून घ्या. प्रत्येक घरात झाडू ठेवलेला आढळतो. घराच्या स्वच्छतेसाठी झाडूचा वापर केला जातो. शिवाय त्याची लक्ष्मी म्हणूनही पूजा केली जाते. ते कशासाठी ते समजून घेऊ. झाडूमुळे घरातली घाण बाहेर पडते व स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती आपोआप येते. स्वच्छता आणि पावित्र्य यामुळे घराचे दारिद्र्य दूर होते आणि लक्ष्मीचा गृहप्रवेश होतो. आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे झाडूला लक्ष्मी मातेचे रूप मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुख समृद्धीमध्ये झाडूचा महत्त्वाचा सहभाग असतो. ज्या घरात झाडूची काळजी घेतली जाते त्या घरात सकारात्मकता दिसून येते. झाडूबाबत काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात व त्यासाठी झाडू खरेदीचे नियम जाणून घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. 1. जर तुम्हाला नवीन झाडू घ्यायचा असेल तर शनिवारीच खरेदी करा. शनिवारी घरात नवीन झाडू वापरणे खूप शुभ मानले जाते. म्हणजेच जुना झाडू बदलायचा असेल तर तो शनिवारीच बदलावा. नंबर 2, जेव्हाही तुम्ही नवीन घरात जाल तेव्हा नवीन झाडू घ्या. नवीन झाडूच्या वापराने नवीन वास्तूमध्ये सुख समृद्धी येईल. नंबर 3, वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला झाडू ठेवणे सर्वात योग्य आहे. जर हे शक्य नसेल तर झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरच्या लोकांची दृष्टी पडणार नाही. नंबर 4, झाडू स्वयंपाकघरात आणि धान्य साठवणीच्या खोलीत ठेवू नये. यामुळे आजारपण आणि गरिबी येते. शक्यतो अंगणात किंवा स्वयंपाकघराच्या बाल्कनीमध्ये ठेवा. नंबर 5, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की झाडू कधीही जाळू नये. जुना झाडू टाकायचा असल्यास तो केराच्या टोपलीत न टाकता पालापाचोळ्यात किंवा एखाद्या आडवळणाच्या झाडापाशी टाकावा. नंबर 6, शक्यतो सायंकाळी केर काढू नये, कारण त्यावेळी घरात लक्ष्मी येत असते. काही कारणाने रात्री केर काढावा लागला तरी केर भरून टाकू नका, तो दुसऱ्या दिवशीच भरावा. नंबर 7, घरात झाडू कधीही उभा ठेवू नका. झाडू नेहमी आडवा ठेवावा किंवा एखाद्या कोनाड्यात गवताची दिशा खाली राहील अशा बेताने ठेवावा. नंबर 8, जर एखादी व्यक्ती तुमच्या घरातून बाहेर पडली तर किमान अर्ध्या तासानंतरच केर काढावा.
नंबर 9, झाडूवर पाय ठेवल्याने लक्ष्मीचा अनादर होतो, म्हणूनच झाडूला पाय लागताच नमस्कार करावा. नंबर 10, रात्री झोपण्यापूर्वी झाडू मुख्य दरवाजाजवळ ठेवा आणि झोपण्याच्या अगोदर रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही असेही म्हटले जाते. नंबर 11, या सर्व कारणामुळे आपण धनत्रयोदशीला नवीन झाडू खरेदी करतो आणि लक्ष्मी पूजेला त्याचे पूजन करतो. नंबर 12, ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवार आणि गुरुवार जुना झाडू कधीही घराबाहेर टाकू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती अशा घरात कधीच राहत नाही. जुना झाडू फेकताना या गोष्टी लक्षात ठेवा. नंबर 13, जुना झाडू फेकून देण्याचा योग्य दिवस. जुना झाडू फेकण्यासाठी अमावस्या किंवा शनिवार शुभ मानला जातो. या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झाडू फेकून देऊ शकता. शास्त्रानुसार या दिवशी जुने झाडू फेकल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. नंबर 14, हे देखील लक्षात ठेवा की झाडू कधीही जुना किंवा खराब झाला असला तरी तो कधीही नाल्यासारख्या अस्वच्छ जागेजवळ फेकू नका. जिथे झाडं आहे तिथेही झाडू टाकू नये. जुना झाडू फेकण्यासाठी अशी जागा निवडा जिथे कोणाच्या पायाचा स्पर्श होणार नाही. झाडू नेहमी कशात तरी गुंडाळून फेकून द्या, म्हणजे लपवून फेकून द्या. झाडू जुना झाल्यावर तो जाळू नये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. नंबर 15, ग्रहणानंतर आणि होलिका दहनानंतर म्हणजेच होळीनंतर तुम्ही घरातून तुटलेला आणि जुना झाडू काढू शकता. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा झाडूसोबत बाहेर पडते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. नंबर 16, पश्चिम दिशेला एखाद्या खोलीत झाडू ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिशेने झाडू ठेवणे सर्वोत्तम मानले जाते. या दिशेने झाडू ठेवल्याने घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. नंबर 17, ज्या कपाटात किंवा अलमारीमध्ये तुम्ही पैसे किंवा दागिने ठेवता त्या कपाटाच्या खाली किंवा शेजारी कधीही झाडू ठेवू नये. असे केल्याने तुमच्या व्यवसायात आणि मालमत्तेवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो.
नंबर 18, वास्तूच्या दृष्टिकोनातून सूर्यास्ताच्या वेळी म्हणजे संध्याकाळी झाडून काढणे अशुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे संध्याकाळी किंवा रात्री घर किंवा कार्यालय झाडू नये. जर तुम्हाला असे करावे लागले तर किमान कचरा बाहेर काढू नये. तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर काढू शकता. नंबर 19, घरात किंवा कार्यालयात झाडू कधीही उभा ठेवू नका. ते अशुभ मानले जाते. तर आता बघूया झाडूविषयी काही धार्मिक नियम आहेत. ते नियम कोणते आहेत ते नक्कीच जाणून घ्या. नंबर 1, उभा झाडू ठेवणे अशुभ असते. त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नका. तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. नंबर 2, कधीही तुटलेला झाडू वापरू नये. झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा. नंबर 3, गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवशी झाडू फेकून देऊ नये. नंबर 4, वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये, कारण यामुळे आर्थिक अडचणी येऊ शकतात. नंबर 5, झाडू कधीही कपाटाच्या मागे, शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये. यामुळे आर्थिक चणचण भासू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. शिवाय चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.